नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग 33वा. कादंबरीचे लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर, आवाज सिद्धांत. या अगोदरचे 32 भाग जर तुम्ही अजून ऐकलेले नसतील तर या कथाभागाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अगोदरच्या 32 भागांची लिंक देत आहे, त्यावरून तुम्ही अगोदरच्या भागांना भेट द्या, अगोदरची कथा ऐका आणि मगच हा भाग ऐका, म्हणजे तुम्हाला अगोदरच्या कथेचाही संपूर्ण बोध होईल. चॅनलवर प्रथमच आला असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे या चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या विविध कथा, कादंबरी यांचे नोटिफिकेशन तुम्हाला चॅनलवरून प्रसारित झाल्या झाल्या तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या कथा सगळ्यांच्या अगोदर ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या सबस्क्राईबबद्दल खूप खूप धन्यवाद. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. ताईला पहिला नवरा होता हे श्यामबरोबरच मनोहरलाही माहीत होते. सुमनला मात्र आजच्या प्रकाराने तिची नवीनच माहिती झाली होती. ज्या व्यक्तीला नुसतं पाहिलं तरी आपल्या मनाला प्रसन्न वाटत असेल तर त्या व्यक्तीचे आपल्याशी मागच्या जन्मात काहीतरी ऋणानुबंध नक्की असतात. मनोहर स्टुडिओकडे आले की सुमनला प्रसन्न वाटत असायचं. मनोहरला सुमनची भेट हवी हवीशी वाटायला लागली होती. सध्या दोघांनाही आपली भेट कधी होईल असंच वाटायचं. ठेच लागल्यानंतर स्वतःला सावरता यावं एवढी ताकद प्रत्येकात असणं फार गरजेचं असतं. सुमनने आयुष्यात अनेक वेदना पचवल्या होत्या. वेदनेला तिने कधी देखणं केलं नसलं तरी स्वतः सोसत ती जगत होती. नवरा त्याच्या प्रपंचात व्यस्त झाला असेल, पण आपला मुलगा मुलगी काय करत असतील? ती आता मोठी होऊन संसाराला लागली असतील. ती आता माझी आठवण काढत असतील का? तिकडचा कोणाचाच संपर्क नसल्याने तिला कोणतीही माहिती मिळत नव्हती. आईचं प्रेम जागं झालं की गतकाळातील आठवणीने ती व्यथित होत असायची. सिग्नलवर असलेल्या लाल दिव्यासारखं माणसाचं जीवन असतंय.
हिरवा दिवा लागण्यासाठी काही वेळ वाट बघावी लागते, थांबावं लागतं. मनोहर साहेबांनी जर मला स्वीकारलं तर उतारवयात आपल्या जगण्याला आधार येईल. मनोहर साहेबांनाही आपला आधार होईल. या विषयावर त्यांच्याशी बोलावं असं तिला वाटत होतं. आज संध्याकाळी मी बोलेन त्यांच्याशी, बघूया काय होईल ते होईल, असा निश्चय तिने केला होता. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सुमनने मनोहरला थेटच विचारलं, साहेब खरं सांगू का, तुम्ही मला आवडता. काय माहीत काय झालं, पण तुम्ही इथं आले की सगळं मागचं विसरते मी. मला या वयात तुम्ही आधार दिलाय, पण कायमचा आधार द्यावा असं मला मनातून वाटतंय. तुम्हाला राग येऊ देऊ नका साहेब. मला वाटलं ते मी बोलले. आणि आपण तरी कुठं जास्त वयाचे झालोय दोघं. सगळ्यासाठीच गरज आहे आपल्याला एकमेकांची. सुमन इतक्या धाडसानं थेट माझ्याशी बोलते याचं मनोहरला नवल वाटलं नाही. बऱ्याच दिवसापासून मनोहरची जवळीक वाढवण्यासाठीचे तिचे प्रयत्न मनोहरच्या लक्षात आले होते. मनोहरला सुद्धा ती हवीच होती, पण तो तसं दाखवत नव्हता. खोटं बोलून नातं जपता येतं, खोटेपणा कधी ना कधी उघड होतो आणि तोच खोटेपणा नातं संपुष्टात आणतो. सुमनशी आपणही जे हवे ते बोलावं, त्यातून तिनं मनाची तयारी केली तर पुढे जावं असं त्यालाही वाटू लागलं होतं. हे बघ सुमन, मी गडी माणूस आहे, मला काही फरक पडत नाही. माझी बायको गेल्यापासून मी पण बेचैन आहे, पण लेक सुना नातवंडे या सगळ्या गोष्टी असल्यामुळं नको वाटतंय मनाला. माझ्या वागण्यानं उगीच मुलाबाळांना समाजात खाली बघायची वेळ यायला नको. तसं म्हणजे आपली खोली पण आहे. कधीकधी वाटतं मुलं बाळं कोण कोणाचं असतंय, तुझ्यासारखा एखादा आधार असला तर बरंही होईल. बघूया, विचार करूया आपण त्यावर. तसं मनातलं सांगू का, तू पण मला मनातून खूप आवडतेस. अगदी पहिल्यांदा पाहिलं ना सुमन, तेव्हापासून. बघूया काहीतरी मार्ग काढू आपण यातून. जगण्यातील वेदना दोघांच्या कमी करायच्या असतील तर काहीही आपलं नाही, काहीही आपलं नसतं आणि काहीही आपलं राहणार नाही असा विचार करून आजचा दिवस आनंदी करायला माणसानं शिकलं पाहिजे. आज खूप वेळ झाला तरी सुमन आणि मनोहर या एकाच विषयावर बोलत होते.
दोघांचा प्रश्न एकच होता. दोघांनाही साथ हवी होती एकमेकांची, एकमेकांच्या शारीरिक भावनिक गरजा पूर्ण करण्यासाठी. ताईचे मनोहर आणि सुमनकडे लक्ष होते. ती कुजबुजत श्यामबरोबर बोलत होती. श्याम म्हणाला, ताई, ते पण जिवंत माणसं आहेत, त्यांनाही मनं आहेत. दुसऱ्यांच्या आनंदानं आपण आनंदी झालो पाहिजे. तुमच्या बायकांची जात ना दुसऱ्यांच्या दुःखात आनंद मानणारी आहे. कालचा तो खेळखंडोबा झाला इथं, त्यातून सावरायला आपलीच माणसं आली ना. मला वाटतं सुमनबाईंनी सुद्धा साहेबांशी जुळवून घ्यावा. लग्न नाही करता यायचं या वयात त्यांना, पण ते काय म्हणतात ना, लव इन काय त्यावर ताई हसली. अरे त्याला लिव्ह इन रिलेशन असं म्हणतात. तमाशात किती पण गडी आणि बाया असंच राहत्यात. तिथं मी ऐकलं लिव्ह इन रिलेशन, तसं बी जमन ना, काय होतंय त्याला. त्यावर श्यामने हा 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 म्हणत, काल जो बेवडा इथं आला होता ना, त्याचं तुझंही तसंच होतं ना? त्याचं तुझं पण कवा लगीन झालं होतं ग? पण ते अजून तुझ्या मागं लागतंय म्हणल्यावर लवीन बी बेकार असतंय राव. ताईनं लाजतच श्यामला जोराचा धपाटा मारून ती घरात निघून गेली. श्यामने तिला परत बोलावलं. मी म्हणाले सुमनबाई साहेबांबरोबर लग्न करा, तेव्हा मला किती बोलली, आणि आता बघा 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 किती वेळ चाललंय, ताई श्यामला सांगत होती. अपेक्षा अनेकदा अनपेक्षितरित्या पूर्ण होत असतात. मनोहरच्या मनात जे होतं त्यासाठी सुमनने पुढे पाऊल टाकलं होतं. या गोष्टीने मनोहर मनातल्या मनात आनंदून गेला होता. बोटावर नाचवणारी खोटी माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता येणारी खरी माणसं माणसाने जपली पाहिजेत. तमाशा ऑर्केस्ट्रा क्षेत्रात काम करत असताना अनेकांना मदत केली. काहींनी जाणीव ठेवली, काही लगेच विसरले. काही ठिकाणी अंगलट पण आलंय चांगलं काम करून सुमन. आता हे पण चांगलं कामच माझ्यासमोर ठेवलंय तू. माझी पण इच्छा आहे. कोणत्या पुरुषाला स्त्रियांचा सहवास नको असतो ग. प्रत्येकाला मनातून इच्छा असते. काही सामाजिक भीतीपोटी धाडस करत नाहीत. स्वतःची प्रतिष्ठा जपण्यासाठी काही जण मागे सरतात, तर कोणाला मागे कुटुंबातील माणसं काय म्हणतील असं वाटतं. म्हणून पुरुष मनाच्या विरुद्ध जाऊन अशा गोष्टीत माघार घेतात. आता आपण एका घरातली माणसं झालोत. घरातल्या निर्णयासाठी बाहेरच्या माणसांची गरज लागली तर समजून जायचं घरातली नाती संपली म्हणून.
तू आणि मी दोघे मिळून निर्णय घेऊ. आता तू म्हणशील तर लग्न नाही करता येणार आपल्याला. उगाच समाजाला नवीन विषय देऊन आपली इज्जत नाही घालवायची आपल्याला. शारीरिक भावनिक गरजा दोघांच्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी मनानं एकत्र आलो ना की झालं, असं वाटतंय सुमन. साहेब, मला विचारायला कोण नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं आपण करू. यापुढे मी तुमची आणि तुम्ही माझे असं जगावं लागेल. पण बिजलीताईला हे मान्य होईल का हो? सुमन, तिचा विचार काय करायचा आहे? ज्याचं त्याला स्वातंत्र्य असतंय. उलट तिनेही स्वतःसाठी असा विचार केला पाहिजे. तू असं कर, सहज एक दिवस बिजलीताईला बोल, मला मनोहर साहेबांबरोबर राहायची इच्छा आहे. काय म्हणते बघ बरं ती. देव असल्या तुटक्या फाटक्या गोष्टींचा उपयोग खुबीनं करत असतो. ताई आणि श्याम जुळवलं ना त्यांचं, त्याच्या मनात आलं की झालं बस. साहेब, आज झोपायचं नाही काय? आणि तुम्हाला झोप येत नसेल तर मी किती वेळ या विषयावर बोलायला तयार आहे. सुमन असं म्हणताच, हो झोपूया आता, असं म्हणत मनोहर साहेब उठले. आता कुठं जाताय साहेब? मी इथं अंथरूण टाकते, झोपा इथंच, असं धाडसाने सुमन पुन्हा आज म्हणाली. नको ग, तू झोप, मी जातो बाहेर, असं म्हणत तो झोपायला गेला. त्या रात्री तिकडे सुमन तर इकडे मनोहर एकमेकांच्या आठवणीत रमत रात्रभर जागे होते. झाडं आपली पाने पानगळीच्या ऋतूतच गाळतात, पण माणसांना रंग दाखवायला ना कोणता ऋतू असतो ना काळ. ते फक्त वेळेची वाट बघत असतात. श्याम आणि ताई मनोहर साहेब बाहेर येऊन झोपेपर्यंत जागेच होते. मध्यरात्री मनोहर साहेब उठले. त्यांनाही आज झोप लागत नव्हती. सुमन आतमध्ये कूस बदलत जागीच असल्याचे त्यांनी पाहिले. त्यांनी सुमनला आवाज दिला. क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. हा होता संघर्षकन्या कादंबरीचा भाग 33वा. आजचा भाग आणि सादरीकरण कसं वाटलं याचा प्रतिसाद आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तूर्तास थांबूया, पुन्हा भेटूया संघर्षकन्या कादंबरीच्या 34व्या भागामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.